घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता नानांना मात्र ऋषिकेश सांगतो की आपण जी नवीन फॅक्टरी उघडणार आहोत ना, त्यासाठी मला जरा आईची सहीची गरज आहे, त्यामुळे आता तिला मी बँकेत घेऊन जातो, असं म्हणून ते सुमित्राला आपल्यासोबत नेतात. तेव्हा नानाही होकार देतात. दुसरीकडे मात्र पाऊस सुरू असतो आणि ऋषिकेश आणि जानकीसोबत त्यांची आई पण असते. तेव्हा मात्र रस्ता वेगळा दिसतो म्हणून ती म्हणते, अरे पण हा तर रस्ता मंदिराकडे चालला आहे ना. तेव्हा मात्र आता ऋषिकेश काही उत्तर न देता जानकी म्हणते, हो आपण मंदिरातच चाललो आहे, कारण आज सौमित्र भाऊजींचं लग्न आहे आणि नानांनी आपल्याला परवानगी दिली नसती म्हणून निदान तुम्ही तरी यावं अशी आमची इच्छा आहे. हे ऐकून मात्र सुमित्राला खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता फोन वाजत असतो, त्यामुळे आजी दरवाजाशी येऊन म्हणतात की ऐश्वर्या फोन वाजतोय, फोन घे. तेव्हा ती म्हणते, घ्या ना आजी, फोनच वाजतोय ना. तर तेव्हा ती म्हणते, अगं जानकीच्या फोनवर फोन येतोय, म्हणून ती घाईघाईने फोन उचलून कानाला लावते. तेव्हा समोरनं सौमित्र म्हणतो, वहिनी कुठे आहेस तू? देवळात येते आहेस ना? मुहूर्ताची वेळ निघून चालली आहे. हे ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि तिला सगळं सत्य कळतं की आज ह्यांचं लग्न आहे आणि जानकी सगळ्यांना घेऊन तिथे गेलेली आहे. त्यामुळे आता ती नानांना घेऊन तिथे पोचते आणि लग्न मोडण्याचा प्रयत्न करते. येणाऱ्या महा एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे जानकीच्या प्रयत्नाने मात्र नानासुद्धा सौमित्र आणि अवंतिकाच्या लग्नाला मान्यता देतात आणि इकडे मात्र ऐश्वर्याचा पूर्णपणे हा सुद्धा प्लॅन फ्लॉप होतो. मालिकेच्या येणाऱ्या भागात असेच ट्विस्ट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.